नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातल्या निवडणुका घोषित झाल्या नसल्या तरी त्याचे पडघम वाजायला लागलेले आहेत. हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुका सुरुवातीला होणार आहेत, महाराष्ट्रातल्या निवडणुका दिवाळीनंतर होणार आहेत. मला असं वाटतं की या निवडणुका एका किंवा दोन टप्प्यात पार पडतील आणि साधारणतः पंधरा नोव्हेंबर वीस नोव्हेंबरच्या आत महाराष्ट्रात नवीन सरकार, नवीन विधानसभा अस्तित्वात येईल अशा प्रकारची काहीतरी व्यवस्था केली जाईल. आणि त्या दृष्टीने बघायचं झाल्यास ही जी वेळ आहे ही अतिशय महत्त्वाची वेळ आहे. हा व्हिडिओ थोडासा तुम्हाला नुकताच भाऊंनी केलेल्या व्हिडिओशी साधर्म्य साधणारा वाटू शकतो. माझ्या डोक्यात हा विचार होता, पण व्हिडिओ करायला उशीर झाला आणि आत्ताच भाऊंचा व्हिडिओ बघितला आणि साधारणतः लाईन ऑफ थिंकिंग म्हणजे त्यांची आहे तशीच माझी आहे, थोडासा माझा वेगळा दृष्टिकोन आहे तो सांगावा म्हणून हा व्हिडिओ शेअर करतोय. दोन हजार एकोणीस साली भाजपाने शिवसेनेशी युती तोडली, काँग्रेसनी आणि राष्ट्रवादींनी काडीमोड घेतला. या गोष्टीच्या मागचे जर कोणी सूत्रधार असतील तर ते बहुधा अमित शहा आणि शरद पवार होते. शरद पवारांनी भाजपाला आश्वस्त केलं होतं की तुम्ही शिवसेनेशी युती तोडा, आम्ही काँग्रेसशी युती तोडू. आता या गोष्टीचे पुरावे आहेत का, बंद खोलीतल्या चर्चेचे काही व्हिडिओ आहेत का, तर उत्तर नाही, हा अंदाज आहे. पण जर राष्ट्रवादी काँग्रेसने काँग्रेसशी युती तोडली नसती किंवा तोडण्याचं आश्वासन दिलं नसतं तर मला वाटत नाही भाजपाने शिवसेनेशी युती तोडली नसती. तेव्हा हे काम नाथाभाऊ खडसेंना करावं लागलं होतं, ते घोषित करण्याचं काम. आणि तेव्हाच जर माझा अंदाज योग्य असेल, कारण पुन्हा एकदा सांगतो अंदाज आहे, हे ठरलं असावं की जर त्रिशंकू विधानसभा झाली तर जनमताचा कौल म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस भाजपाला पाठिंबा देईल आणि तसा तो पाठिंबा त्यांनी दिलाही. पण असं जरी झालं असलं तरी सरकार मात्र कालांतराने बनलं हे भाजपा आणि शिवसेना युतीचं. म्हणजे बघा, तेव्हा ज्या प्रकारे विधानसभेमध्ये गोंधळामध्ये बहुमत ठराव मंजूर करण्यात आला, विश्वास प्रस्ताव पास करण्यात आला आणि त्याला कोणी आव्हान दिलं नाही, कारण सगळ्यांना भीती होती की आपले आमदार फुटू शकतील.
आणि कालांतराने जेव्हा शिवसेना सत्तेत आली तेव्हा मला असं वाटतं की हे राष्ट्रवादी काँग्रेससाठी, शरद पवारांसाठी हे पाठीत खंजीर खुपसल्यासारखं होतं. म्हणजे मी समजा शरद पवारांच्या दृष्टीने विचार केला तर तुम्ही भाजपाला सरकार बनवायला मदत केली. का केली? कारण शरद पवारांना सगळ्यात जर जो कुठला काटा रुतला होता तो काटा म्हणजे पृथ्वीराज चव्हाण. आणि नंतरही आपण बघितलं असेल, जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार बनलं तेव्हा पृथ्वीराज चव्हाणांना मंत्रिमंडळात घेण्यात आलं नव्हतं आणि त्याच्यामागे शरद पवार होते. कारण पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांनी ज्या प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसची पिसं काढली होती, आपले सगळे चला जग जिंकूया पत्रकारांच्या मदतीने, आम्हाला तेव्हा वाटत होतं की हे सगळे निर्भय गँगचे आजी माजी सदस्य तेव्हा हे भ्रष्टाचार विरोधी आंदोलनात उतरलेले आहेत. प्रत्यक्षात ते काँग्रेसची सुपारी वाजवत होते आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांचे घोटाळे बाहेर काढत होते. त्याला भाजपही भाजपा विरोधी पक्ष म्हणून त्याला मदत करत होताच, पण याच्या मागचे खरं सूत्रधार होतं कोण तर ते काँग्रेस होतं. कारण काँग्रेसला शरद पवारांना त्यांचं खच्चीकरण करण्याचे प्रयत्न चालू होते आणि त्यामुळे पृथ्वीराज चव्हाणांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीला बदला घेण्यासाठी बहुधा हे झालं असावं. शरद पवारांचं राजकारण जर बघायचं झालं तर ते विचारांनी कधीही भाजपासोबत जाऊ शकत नाहीत, ते कधीही हिंदुत्ववादी विचारसरणी स्वीकारू शकत नाहीत. पण तरी देखील त्यांचं राजकारण हे एका पेंड्युलमसारखं असतं, म्हणजे त्या राजकारणाचा बाज काँग्रेससारखा आहे, पण काँग्रेसपासनं एक वेगळं अस्तित्व स्वतःचं राखून, आणि जेव्हा काँग्रेस ताकदवान होते, मजबूत होते, तेव्हा शरद पवार भाजपाच्या जवळ जाऊन काँग्रेसला थोडंसं एक स्वतःच्या लायकीत ठेवायला, स्वतःच्या एक फार मोठं होऊ न देण्याची काळजी पवार घेतात. आणि जेव्हा काँग्रेस कमकुवत होतं तेव्हा शरद पवार काँग्रेसच्या मदतीला जाऊन भाजपाविरुद्ध उभे राहण्याचा हा त्यांचा स्वभाव आहे. हा गेल्या वीस पंचवीस वर्षाचं राजकारण आपण बघितलं तर दिसून आलेलं आहे. म्हणजे शरद पवार आणि मोदी यांच्यातलं जे काही नातं आहे, नरेंद्र मोदी कधीही शरद पवारांच्या विरुद्ध प्रचार करत नाहीत. आत्ताही एक भटकती हुई आत्मा वगैरे म्हणले, पण शरद पवार किंवा सुप्रिया सुळेंना हरवण्यासाठी मोदींनी काही जंगजंग कधीही पछाडलं नाही, कारण राजकारणापलीकडची मैत्री मोदी आणि पवार यांच्यामध्ये आहे. कोण कोणाचा गुरु आहे, कोण कोणाचा हात पकडून आला आहे, सगळ्या गोष्टी नंतरच. पण मला असं वाटतं की यू पी ए काळात मोदींना अटक करण्याची जी धडपड चालू होती तिला सुरुंग लावला तो शरद पवारांमुळे. आणि शरद पवार नरेंद्र मोदींना इस्रायलला घेऊन गेले होते, त्याच्यामुळे मोदींना जे पाश्चिमात्य देशांकडनं जे एक बहिष्काराचं जे एक सातत्याने नामुष्की झेलावी लागत होती, अपमान कर केला जात होता, त्याच्यापासनं बाहेर येण्यात शरद पवारांनी मदत केली होती. आणि नरेंद्र मोदी उपकार विसरणाऱ्यातले नाही आहेत.
मुद्दा असा आहे की एकोणीस साली जे झालं त्याची परिणिती भाजप आणि राष्ट्रवादी अशी सत्ता न मिळण्यात भाजप आणि शिवसेना यांची सत्ता स्थापन होण्यामध्ये झाली. कदाचित त्याच्यानंतर भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाची ही सातत्याने इच्छा होती की भाजपाने शिवसेनेशी युती तोडावी, कारण ज्या प्रकारे शिवसेना उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना सत्ते सरकारमध्ये सहभागी व्हायचं, सगळे फायदे पण घ्यायचे आणि त्याचबरोबर सरकारला विरोध करायचा, धोरणात्मक गोष्टींवर विरोध करायचं, हे अशा प्रकारचं राजकारण मोदी आणि शहांना पसंत नाही. आणि त्यामुळे कदाचित महापालिकेच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेला पूर्णपणे पराभूत करायचं, मुंबईमध्ये त्यांचा पराभव करायचा असं कदाचित प्रेशर होतं, अशी इच्छा होती, पण ती का झाली नाही? म्हणजे भाजपाला ते शक्य असूनही भाजपाने केलं नाही. आता जे महाराष्ट्रात जे चालू आहे ते कदाचित या सगळ्या एकोणीस ते बावीस या घटनांचा त्याचा परिपाक, त्याचा उत्तरार्ध आत्ता महाराष्ट्रात घडताना दिसतोय. आणि त्यामुळे जे चर्चा सातत्याने होते की शरद पवार आपली कामं घेऊन एकनाथ शिंदेना भेटतात, त्यांच्यामध्ये चर्चा होतात, फायली क्लिअर करायच्या वगैरे. आणि जशा गोष्टी दोन हजार एकोणीसच्या पूर्वी, दोन हजार चौदाच्या पूर्वी ज्या गोष्टी महाराष्ट्रात घडल्या होत्या विधानसभेच्या निवडणुकांपूर्वी, तशा पडद्यामागच्या गोष्टी आता तर घडत नसतील ना, कारण आता ही वेगवेगळी सर्वेक्षणं येत आहेत. त्या सर्वेक्षणामध्ये साधारणतः असं दिसतंय की महाराष्ट्रात पुन्हा एकदा त्रिशंकू विधानसभा अस्तित्वात येईल. नाही म्हणायला लोक म्हणतात नाही महाविकास आघाडी जिंकते, महायुती जिंकते, पण जे कुठली सर्वेक्षण आले त्याच्यात जे कुठली आघाडी जिंकते ती अशी पाच दहा जागांनी, म्हणजे असं कोणी दाखवत नाहीये की महाविकास आघाडीला दोनशे पंचवीस जागा मिळतील जरी दावा करत असले तरी, किंवा महायुतीला दोनशे जागा मिळतील असं कोणी दाखवत नाहीये. आणि त्यामुळे जर अशी परिस्थिती खरंच आली तर मग मुद्दा असा आहे की शिवसेनेच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा सरकार स्थापन होऊन त्यालाच जर शरद पवारांनी पाठिंबा दिला तर भाजपाला नाईलाजाने, कदाचित भाजपा महाराष्ट्राच्या नाईलाजाने त्याच्यात सहभागी व्हावं लागेल का? केंद्रीय भाजपाला शरद पवार आपल्यासोबत आले असतील तर हवे आहेत, कारण केंद्रात आठ खासदार ही मोठी संख्या आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रात निवडणुकांनंतर काय होणार, खरंच त्रिशंकू एक विधानसभा अस्तित्वात येणार का? आणि जर ती अस्तित्वात आली तर मग शरद पवार पुन्हा एकदा भाजपाला पाठिंबा देणार नाही, ते म्हणतील मी शिवसेनेला पाठिंबा दिला. अशा प्रकारची गोष्ट होऊ शकते का? अर्थात हे सगळं काय म्हणतात, कोणाच्या तरी सुपी सुपीक बुद्धीला सुचलेली एक ती कल्पनाशक्ती, कल्पना विलास आहे असं लोक म्हणू शकतात. जर शरद पवारांना एवढंच जर संधीसाधू राजकारण करायचं होतं तर त्यांनी उद्धव ठाकरेंच्या पाठी ते एवढ्या खंबीरपणे उभे राहिले नसते वगैरे.
एकनाथ शिंदेंचं शिवसेना हे हिंदुत्ववादी शिवसेना आणि शरद पवार हिंदुत्ववादी शिवसेनेला पाठिंबा देणार नाहीत, हे हे त्याच्या मागचं कारण असू शकतं. पण दुसरीकडे त्याला जी एक किनार आहे ती राज्यातल्या मराठा आरक्षणाचाही विषय आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर एकनाथ शिंदे असतील, शरद पवार असतील, बघा मनोज जरांगे दोघांवरही टीका करत नाहीत, त्यांची टीका मुख्यतः भाजपावर असते आणि त्याच्यातही फडणवीसांवर असते. एकनाथ शिंदेंविरुद्ध ते काही बोलत नाहीत, शरद पवारांबद्दल तर काय एनर्जी वगैरे काय. आणि त्यामुळे मुद्दा आहे की अशा प्रकारची गोष्ट महाराष्ट्रात होऊ शकते का? अर्थात अशा प्रकारची जर रचना झाली तर ती नक्कीच प्लॅन बीचा भाग असेल, तो प्लॅन एचा भाग नसेल. कारण प्लॅन ए नुसार भाजपाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात महायुतीचं सरकार यावं हाच प्लॅन ए असेल. पण ज्या प्रकारचं चित्र आत्ता दिसतंय, ज्या प्रकारचा नॅरेटिव्ह मीडियाने तयार केला जातो आणि भाजपाकडून तो खोडण्याचा बिलकुल प्रयत्न केला जात नाहीये. मीडिया आता असा नॅरेटिव्ह तयार करते की एकनाथ शिंदे वैयक्तिकरित्या अतिशय लोकप्रिय आहेत, त्यांची प्रतिमा समाजातला नेता, समाजासाठी काम करणारा नेता, लोकांचे प्रश्न ऐकणारा नेता, ॲक्सेसेबल असलेला नेता अशी आहे. आणि दुर्दैवाने भाजपची प्रतिमा आता वेगवेगळ्या प्रकारच्या घोळास जबाबदार झालेला पक्ष अशी, आणि हा नॅरेटिव्ह खोडण्याचा भाजप कोणताही प्रयत्न आत्ता तरी उघडपणे करताना दिसत नाही. कदाचित केंद्रीय कंपल्शन असू शकतं, पण अशा प्रकारचं चित्र उभं राहतंय आणि त्याच्यात शिंदेंचं पवारांना भेटणं आणि त्याच्यात काँग्रेस आणि उबाठा सेना यांचं जवळ येणं, याच्या मुद्द्यावर भाऊंनी बराच त्यांच्या व्हिडिओमध्ये त्यांनी फोकस ठेवलेला आहे. म्हणून मी म्हणलं की हा भाग त्यातला रिपीट असलेला वाटू शकेल. पण आत्ता असं दिसतंय की उद्धव ठाकरे स्वतःच्या मुख्यमंत्री पदाची महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी, आणि त्यांना मुख्यमंत्रीपद कशासाठी हवंय तर महापालिका अस्तित्वात नाही आहेत, आणि समजा जो मुख्यमंत्री होतो त्याच्याकडे नगरविकास खातं, आणि नगरविकास खातं म्हटल्यावर मुख्यमंत्री अधिक नगरविकास खातं बरोबर मुंबई महानगरपालिका, एवढा साधा सोपा हिशोब आहे. आणि शरद पवार काही मुख्यमंत्री पदाच्या चर्चेला आणि त्याच्यातही उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपद चे उमेदवार म्हणून त्यांना पुढे करायला आत्ता काही तयार आहेत दिसत नाही. काँग्रेसलाही अशी अजिबात इच्छा नाही आहे. पण या मुद्द्यावर कदाचित काँग्रेस आपलं ऐकू शकतं याची जाणीव उद्धव ठाकरेंना आणि त्यामुळे थेट काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वाला आपल्या बाजूने ओढण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे करतायत. त्याच्यात काँग्रेस आणि उबाठा सेना हे जवळ येत आहेत. महत्त्वाच्या मुद्द्यांवर म्हणजे धारावीच्या विकासाच्या मुद्द्यावर, अदानींच्या विरोधाच्या मुद्द्यावर बघा काँग्रेस आणि उबाठा सेना अगदी जवळ आहेत आणि तिकडे शरद पवार भूमिका घ्यायला तयार नाही आहेत. कारण शरद पवारांचे स्वतःचे अदानी उद्योग समूहाशी, अदानी गौतम अदानींच्या परिवाराशी चांगले संबंध आहेत. आणि शेवटी जेव्हा उद्धव ठाकरेंचं सरकार होतं तेव्हा ही कंत्राट अदानी रिअल्टीला दिलं होतं, आताही अदानी रिअल्टीला मिळालेलं आहे. आणि अशा प्रकारे धरसोड वृत्ती म्हणजे आपलं सरकार आल्यावर जुनं रद्द करून नवीन हे करायचं, अशा प्रकारची वृत्ती शरद पवारांना पसंत नाही आहे.
जे काय असेल ते. पण या सगळ्या गुंतागुंतीच्या परिस्थितीत मला असं वाटतं महाराष्ट्रात त्रिशंकू विधानसभा अस्तित्वात आली किंवा कुठल्या तरी युतीला किंवा आघाडीला अगदी पाच दहा जागांचं बहुमत मिळालं आणि ते फिरवणं शक्य असेल तर महाराष्ट्रामध्ये जसं दोन हजार चौदा साली एक सरप्राईज दिसलं होतं तशा प्रकारचं सरप्राईज दोन हजार चोवीस सालीही दिसू शकतं आणि त्याची जी सूत्र आहेत ती आत्ता पडद्यामागे हलवली जात आहेत असं आजच्या घडीला तरी मला वाटत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.